जुने वाडे अजून आहेत.
अरे घरात आलाय म्हणून म्हटलं रे तुला.
कुणीकडं आहे?
ओके,
आणि तिथनं ती पाणी कुठं गेलं?
ते काय इथं आहे?
तर काय झडतीच आहे त्याला. इकड तिकडं आपण डिवचला तर तो इकडे येणार.
नाही नाही, इकडेच यायला लागलाय.
नाही नाही, इकडेच येतोय. इथं दिसतोय की? इथल्या इथं सापच दिसतोय इथं.
दिसतोय सर.
कुठं दिसतोय?
तो आतमध्ये नाही.
हं?
तिकडंच आहे.
बघा, इथे खाली बसा.
तिथे दिसतोय.
एक मिनिट, इथे इथे खाली बसा तुम्ही.
किरण, तू उठ राहुल.
जरा शांत राहिला आणि येईल की रे.
तुम्ही आधी बघ.
हा,
हो का, हे इकडे डबल इकडे आहे, इकडे बेळ, या बेळाच्या माग आहे.
हं.
हो, इकडे दिसतोय बघा.
बाहेर येते.
हो, इथनं माझ्यापासून दिसतोय.
इथनं दिसतोय की.
हे हो, ही चिपरी आहे ना.
कुठं बसलाय?
बघा त्यो, बघा त्यो साप, बघा आलं बघा.
बघा, आत गेला बघा.
लय दमवतात वडगावमध्ये तर. हे मध्येच गावाच्या पडकं भरपूर झाले.
लय पडत.
तिथं आहे.
त्यातनं येतोय का बाहेर?
नाही.
त्यातनं नाही येत.
बाहेर आहेत, तोंड बाहेर काढ.
ते चिर आहे, त्याचं तोंड तेवढं बाहेर येते त्याचं.
बघू.
ते तोंड तिकडे गेलं त्यामुळे काय.
थैली घ्या सर ते.
ते पिराच्या शेतात सोडू नको बघ.
पिराच्या शेतात जुना वाडा आहे.
नको.
जुना वाड्यामध्ये अशा अडखळ निर्माण होतात.
म्हणजे इकडे बघ इकडे.
मोठे मोठे वाड्याच्या भिंती आहेत.
तिथं सापाला
हा दिवड साप आहे आणि लोक भेटतात. पावसाळा सुरू झाला, प्रत्येकानं दक्षता घेणं फार गरजेचं आहे. आणि जरी साप चावले तर हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही आहे. वडगाव गाव येतं आहे माझ्यापासून साधारण 7-8 किलोमीटर अंतरावर आणि येऊन हा मानवी वस्तीत वाड्यामध्ये आल्यामुळं याला आपण सुरक्षित पकडलेला आहे. कोणीही सापांना मारू नका, साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा, कारण अन्न साखळीतला हा महत्त्वाचा घटक आहे. हा रागीट स्वभावाचा साप असल्यामुळं हा चावतोय जोरात आणि कोणीही या सापांना मारू नका.
म्हणलं की नाही, वेगळा काहीतरी आहे बोल.
त्या कुटुंबियांचं अभिनंदन करतो, त्यांनी सर्पमित्राला बोलवून त्या सापाला वाचवलेला आहे आणि सुरक्षित पकडलेला आहे. त्याच्या अधिवासात सुरक्षित सोडला जाईल. सापापेक्षा लाईटचा धोका लय मोठा, कळलं का तुला? करंट आणि साप दोन्हीच कार्यक्रमच लागायचा. मोठा आहे का बारका आहे? धामण असेल असा माझा अंदाज आहे, नाग नसणार आहे. तुझा काय अंदाज आहे?
नाग आहे, नाग आहे.
हं? नाग नव्हे, धामण आहे भया. मित्रांनो, विषारी साप राहत नाहीत, कळलं? पण अशा पेटीत नाग येऊन बसला तर लाईटचा धोका ते धोका प्लस याचा धोका. काय शेतकऱ्यांचाच हाल आहे.
पेज पाणी चालू केलं नाही, आलो पळून माग.
<laughs> साप असला पकडल्यावर तू कशाला मोटरला हात घालतोय?
हात लावती.
आणि मला भ्या वाटायला होतं की साप इथं खाली वल भरपूर धोका होऊ शकतोय ना.
हा. हा.
राहून दे भैया, हा साप खाली काढू आपण. हा साप जर इथं राहिला तर नाग वाढणार नाहीत. मास्तर पण पलीकडे धामणी धरल्या नाही आम्ही. हे साप आहेत ना, तू जवळ येऊन बघ, यांच्यापासून काहीही धोका नाही. कळलं तुला? नाग आहे ते असं म्हणजे भीतीमुळं तसं वाटलं. तुझं काय मत आहे? हे मित्र आहेत आपले शेतकऱ्यांचे. हे साप राहिले तर त्यांची मेजॉरिटी वाढत नाही. काय तुझं?
ह्यांच्यामुळे नाक कसं काय येत नाही?
अंडी घालत्यात, हिंची जात वाढत्या.
मग
हिंची जात वाढली की ही त्यांचं खात्यात ना मुलं बाळ, साम्राज्य त्यांचं राहतंय. आपण कसं पाटलाच आहे, पाटलांचंच ते हे करतोय.
हा
हां, जमीन जरी विकायला निघली, कुणाला विकतोयस तो? तुझ्या जात बाईला.
जात
वाढवतोय कुठली? आपली.
आपली
बरोबर शंका आहे तुझी. तशी जातबाई इंची वाढली पाहिजे मेजॉरिटी दामन सापांचे. सोडूया,
ही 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 वाढवून देत नाही दुसरं.
वाढून देत नाहीत विषारी साप आणि फायद्याचे साप आहेत आपल्या. त्यामुळे याला बाजूला काढू. पुन्हा जर दिसला दामन तर राहून दे, ओढा काढते. कसं होतंय माहित आहे का, हे वाईट साप आहे.
पण विशेष आहे ना ते त्याच्या आत चढले.
आम्हाला पण भ्या वाटतंय ना रे.
होय, लाईट आहे शेवटी.
कळलं? हा धामन साप जवळून लक्ष दिलंस तू, काही याचा धोका नाही.
हो होय,
शेपटी लहान, तो गरमी असल्यामुळं, सेफ जागा असल्यामुळं तिथं जाऊन हा बसला.
बस.
आणि मित्रांनो, सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. हा दामन साप येतोय, शेतकऱ्याच्या पेटीत जाऊन बसलेला होता. लाईटचा करंट असल्यामुळं पाऊस उघडल्यावर आलो. माझ्याच गावातले आहेत शेतकरी आणि प्रत्येकाने पावसाळा चालू आहे, लाईटची पेटी किंवा कोणतीही गोष्ट उघडताना असे साप दिसतात मित्रांनो. आणि हा शेतकऱ्यांचा फायद्याचा आहे. मी कुच्ची गावातला असल्यामुळं माझ्याच गावातला कॉल आहे आणि मी इथं अवेलेबल स्नेक कॅचर आहे. आणि हा साप खरोखर शेतकऱ्यांचा मित्र आहे, याच्यापासून कोणालाही धोका नाही. अशा सापांना मारू नका. हा दामन साप येतोय बिनविषारी आणि इथंच आपण त्याला रिलीज करू. हा साप उंदीर बेडूक खाऊन नाग सापांची, विषारी सापांची संख्या वाढून देत नाही. हे शेतकऱ्याला पटवून सांगितलं, त्याला पटलं आणि त्यामुळे मी इथंच रिलीज करत आहे मित्रांनो. आणि नाग असता तर त्याला आम्ही पकडून दूरवर सोडला असता, बरोबर? आणि याच्यापासून काही धोका नाही.
बरोबर.
धर आणि तुझे सोडून तिथं नाही, तुला काही भीती नाही भैया.
तुझं नाव काय भैया रे?
आम्ही तपासू पाटील.
अमित आप्पासो पाटील. चांगली छान आणि सुंदर शेतकरी आहे. माझ्या गावातला द्राक्ष बाग आहे. ही रुष्टाक लावल्या बरोबर जंगल आणि तिकडं द्राक्ष बाग आहे. त्याचं मनापासून धन्यवाद. माझ्याच गावातला आहे. खऱ्या अर्थानं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की शेतकऱ्याला धोका आहे, पण शेतकरीच हा साप वाचवतोय आणि तो तिथंच रिलीज करेल. कर भैया, जाऊन दे, फिरून दे निवांत. पुन्हा दिसला तर तुझी पण भीती दूर होईल. आणि सुंदररित्या हा साप गेलेला आहे मित्रांनो. कसा गेला काय भैया, याला भिवू नको. आणि साप ओळखायला शिकणं फार गरजेचं आहे, बरोबर आहे. हा जरी चावला तरी पण माणूस मरत नाही ना, पण विषारी साप चावल्यावर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये गेल्यावर माणूस वाचतोय. ठीक आहे मित्रांनो, असं इलेक्ट्रिकलचं पेटी उघडताना प्रत्येकाने सावधगिरी घेण्याची गरज आहे. आणि मानवी व्यवस्थित साप आला की वाचवणं गरजेचं आहे. आणि एकदा भैयाचे अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा.